सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात एक आनंदाची बातमी. तर आता 5,32,000 शेतकऱ्यांना जे काही 260 कोटी रुपयाचा पीक विमा या जिल्ह्यात मंजूर झालेला आहे, तर त्याचा जो काही GR आहे व कोणत्या जिल्ह्यात याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील, फक्त यामध्ये हे जिल्हे पात्र राहिलेले आहेत. तर या जिल्ह्यात जे काही 5 लाख शेतकऱ्यांना, 5,32,000 शेतकऱ्यांना विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले ज्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशांनी तक्रार नोंदवायची आहे, तरच पीक विमा तुमच्या खात्यात जमा होईल. तर यामध्ये जे काही GR आपल्याकडे आलेला आहे, त्याचप्रमाणे यामध्ये आता आपण फक्त सर्वात पहिले जिल्हे बघून घेऊया, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जे की आता 260 कोटी रुपयाचं पीक विमा कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, जळगाव आहे. जळगावमधील तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला इथे मिळेल, जे काही कंपनीचा ॲड्रेस आहे. जालना आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, अमरावती आहे, अकोला आहे, नागपूर, परभणी, रायगड, नंदुरबार. त्याचप्रमाणे इथं खाली आल्यानंतर तुम्हाला नांदेड, हिंगोली, यवतमाळ, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा. जे की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिकही जर तुम्हाला जुनावाला पीक विमा जर मिळालेला नसेल तर त्याची जर तुमच्याकडे पावती असेल तर त्या पावतीच्या माध्यमातून तुम्ही राहिलेला पीक विमा कशाप्रकारे मिळवू शकता यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर नाशिक आहे, अहमदनगर, सोलापूर, सातारा, बीड, वाशिम. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स होतात की आम्हाला अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून पीक विम्याची भरपाईची रक्कम ते त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांची तक्रार इथं राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार इथं नोंदवून घ्यायची आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम ती तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. त्यानंतर सातवं जे आहे यामध्ये कोल्हापूर आहे, वर्धा आहे, रत्नागिरी आहे. त्याचप्रमाणे असे जे काही या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा आता मिळणार आहे तर त्याबद्दल आपण पाहणार आहे. तर यामध्ये फक्त एकाच जिल्ह्यांमध्ये जे काही हा निधी इथं उपलब्ध झालेला आहे, जे की सर्वात जास्ती या जिल्ह्यांमध्ये तक्रारी आल्या होत्या, तर तो जो जिल्हा आहे यामध्ये धाराशिव. तर आता धाराशिव जिल्ह्यांमध्ये जो की हा पीक विमा मंजूर झालेला आहे तर त्यामध्ये 5,32,000 शेतकरी यामध्ये ज्यांनी तक्रार नोंदवली होती, जे की धाराशिव जिल्हा आहे, तर या धाराशिवमध्ये 260 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर होऊन लवकरच वाटपसुद्धा सुरू होणार आहेत. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहेत तर त्यामध्ये पात्र शेतकरी कोणते ठरलेले आहेत, फक्त यामध्ये फक्त आता एकच जिल्हा आहे जे की धाराशिव जिल्हा आहे. तर या धाराशिव जिल्ह्यामध्ये जो काही पीक विमा इथं मिळणार आहे, त्याचप्रमाणे दुसरे जो काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश होईल तर त्याबद्दल आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर अशाच अपडेटसाठी व तुम्हाला तुमच्या जर तुम्ही तक्रार नोंदवली की नाही, त्याचप्रमाणे जर तक्रार नोंदवलेली जर असेल तर तुमचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही तुमच्या जिल्ह्यासाठी ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.